नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी विक्रांत स्वागत करतो माझ्या VP VLOGS BARAMati YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि चला आता बघूया आपण आमच्या घरचा समोरचा परिसर मी तुम्हाला दाखवतो. चला या मित्रांनो, समोरचा आमचा हा परिसर सगळा आत्ताच धार वगैरे काढून झालेले आहे. वडील बारीला गेलेले आहेत, तर जास्त लोड मला पडलेला आहे. तर आज आपण घरचंच ब्लॉगिंग करणार आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं लाईक करत चला, सबस्क्राईब करा, तुमचं प्रेम आहे, व्हिडिओ आम्ही टाकतोय. या ठिकाणी बघा वेदने कशी पूजा केलेली आहे तेही मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा काय चाललंय, खटाखट टकाटक झालं का सगळं? ओके बर, ह्यांचं काय चाललंय पाहू.
यांचं काय?
मॅडम, स्वयंपाक झाला का सगळा?
आणि ती चटणी पण आहे. यस, मस्त खा, स्वस्त राहा, आपलं घरचं खा.
काय काय केली भाजी?
छान ही पाहू शकता, मस्त मसाले भात केलाय हिरवे पावटा.
कसा केलाय?
आता ती रेसिपी नंतर आता सगळ्यांना ती पण आहे मस्तपैकी छान.
आणि यामध्ये कुठून आणलाय पावटा हा?
बाजारात काल तुम्ही आणलेला
हा, पण खूपच जास्त ही निघलं नाही ना त्यामध्ये बी.
हिरव्या. आणि हे बघा, कुठलीही तरी पावडर नाही घातलेली, काय नाही. आपल्या घरच्या काळ्या मसाल्याची आमटी केली आहे ह्या हिरव्या बियांची घरचा. बघा कशी तरी आली आहे, कट्ट बघू शकता,
एकदम छान. दुसरं काय केलं अजून?
चपाती बस.
चपाती. बर चला वेद, आपला श्री कुठे?
खाली एक आहे.
तरी मला आवाज कसं काय नाही श्रीचा? बरं जा वेद, श्रीला घेऊन ये वरती.
स्त्रीला घेऊन या वरती, जाऊ
तर हे बघा घरातलं दाखवतो साफसफाई अगोदर
संध्याकाळी, जाऊ आउटिंगला जरा बाहेर, नाईट आउटिंगला जाऊ MIDC.
कशी, कुठं? बर चला. तर प्रियंका, बाकी काय?
निवांत.
आपले 10,000 सबस्क्राईब कंप्लीट झाले. तू काय बोलले नाही, मी बोललो पण तू काय बोलले नाही.
कधी आता तुम्ही बाहेरच घेऊन गेला नाही अजून आम्हाला तर.
आ
माझ्याकडे बघा, माझ्याकडे.
जायचं होतं की सेलिब्रेशन करायला.
जाऊया जाऊया, सेलिब्रेशन करायला जायचंय आपल्याला.
कधी म्हणताय
बरं, मी म्हणलं दादा वारीहून आल्यानंतर गेलो असतो, थोडंसं ब्लॉगिंग वगैरे केलं असतं हॉटेलमध्ये.
का? नाही, जेवणाचं नाही देत काय, आपलं मस्त फिरायला. चला रील्स शूट करायचं.
झालं का? खटाखट टाकाटक.
चला.
बर चला. तर मित्रांनो, तर आता ही वेदने आता उरकलेलं आहे सगळं. आणि काय करणार आता? खेळायला जाणार का अभ्यास करणार आहे?
बरं, अभ्यास नक्की करणार का अभ्यास?
पण व्हिडिओ झाल्यावर.
व्हिडिओमध्ये काय करायचंय? व्हिडिओमध्ये आम्ही करतोय, तो अभ्यास कर. तुझा टायमिंग नाही दररोज संध्याकाळचा अभ्यास करायचा?
दररोजचा संध्याकाळचा टायमिंग आहे, पण जे झाले ते चेकिंगला आहे.
बरं, मग दुसरं करायचं शुद्धलेखन. जा शुद्धलेखन काढत बस.
लेखन डॅडी बा छोटीच बुक आहे त्यामुळे काय?
Don't lie and don't argument.
मी छोटी बुक करणार आहे, छोटी बुक करणार आहे पण.
You well study time.
बघा काय आहे, प्रियंका काय मत आहे तुझं?
तुझा अभ्यासाचा टायमिंग झालेला आहे, उठ चल.
ठीक आहे, बरोबर आहे.
नाही.
मॅडम आहेत हे आमच्या, मॅडमचं म्हणणं ऐकायचं असतं काय? येस, मॅडमचं म्हणणं ऐकतो का नाही स्कूलमध्ये? मग you are now go. आलं का इंग्लिश मला?
नाही, चुकलं.
मग काय म्हणायचं असं?
सगळं चुकतं.
सगळं चुकतंय. बरं ठीक आहे. आज थोडासा वेळ मिळाला आहे, आज आम्ही थोडं रील्स करणार आहे. चला, प्रियंकाला म्हणलं तू दररोज बिझी असते खूप, थोडा मला वेळ दे, तर देते म्हणले मला. म्हणले का नाही प्रियंका? नाही ना? तू काय म्हणले मला? कुठे आहे? काय करते बाहेर ग? कसं वाटतंय वातावरण बाहेरचं आज?
हा, म्हणलं होतं तुम्हाला चला बाहेर तर.
कंटाळा आलाय, नको आज. बाकी
चला.
किती तुला टाइम लागतो रे स्वयंपाक करायला?
हार्डली 20 मिनिट.
फक्त? आणि रेग्युलर बाकीच्यांना किती टाइम लागतो?
रेग्युलर I don't know, ज्याची त्याच्या ह्याच्यानुसार.
पण असं मला वाटतं कधी प्रश्न मी तुला विचारणार होतो, तुला लय खूप लवकर असं स्वयंपाक होतो, खूप मी आज ऑब्झर्व केले.
10 मिनिट.
काय बरं अशी काय कला आहे तुझ्याकडं?
कटिंग जमलं पाहिजे पटापटा पटापटा. जिथले तिथं माझं सगळं साहित्य असतं व्यवस्थित फ्रीजमध्ये, तुम्हाला माहिती आहे. चला तर चला, आता आम्ही मस्त रील्स शूट करणार आहे, बघा आणि लाईक करा रील्सला, आणि जे कोणी नवीन असते ते सबस्क्राईब करा चॅनलला. चला वरती जायचं ना, चला की वे तू बस अभ्यासाला.
बर.
काय बाकी आता बसलो थोडा बोलतो, आता बोलू आपण जरा थोडंसं नंतर करूयाच की. चालू आहे ब्लॉग.
जेवायचं परत ना लवकरच. जा बरं आईला विचार म्हणावं, श्रीला भात देऊ का म्हणावं.
आज खूप सुंदर.
नाही तर घेऊन जातो का वेद?
काय?
श्रीला चा खायला.
खाईल का तो?
खायला आई पशी बसून देऊ का? चमचे चार म्हणा देऊ का?
बर, दे.
भूक लागली वाटतं त्याला.
कुणाला?
श्रीला.
माझ्याकडे आता.
बोला छोटे वेदराजे, बोला.
छोटा नाही, मी मोठा झालो आता.
बर, मोठा वेदराजे बोला.
अहो, मला राजा का म्हणताय?
बर, बोला.
काय बोलू?
आता तुम्हीच म्हणले मला बोलायचंय.
तुम्ही काहीतरी प्रश्न विचारा.
मी काय प्रश्न तुला विचारू की दररोज तुझं स्कूलमध्ये कसं असतं सांग मला.
सकाळी उठून आवरायचं, परत मग लवकर स्कूलला जायचं, सगळे बुक्स बघायचे, परत
स्कूलमध्ये तुला कोणते मिस आवडतात?
तसं नाही काय.
पण तर एक जास्तीत जास्त कुठल्या मिस आवडतात?
जास्तीत जास्त.
बघू प्रियंका काय करते लागते तू.
अहो, श्रीला भात घेऊन चालली छान असं वाफाळलेला खाईल ना.
बघू. खरंच की.
बिया दाणे टाकून बघा वाफ कशी निघते.
वेदला अशा गोष्टी खाली पडलेल्या अजिबात आवडत नाही आणि स्वच्छता बाबतीत तर वेद एकदम टॉप टिप पण आहे. होय, बरोबर आहे की नाही? चला.
तर सगळ्यात जास्त सायन्सच्या मिस.
सायन्सचं कोण आवडतंय? काय नाव आहे मिसचं?
नफिसा मिस, ते आम्हाला थर्ड पासून शिकवते ते.
ओके, छान आहे.
लास्ट इयरला पण हां.
बाकी तुम्हाला सांगितलं येतं तर गाडीवरती की पहिल्यापेक्षा तुझ्या सुधारणा चांगली म्हणून काय म्हणले त्यात?
मिस म्हणल्या रिप्रेझेंटेशन गुड आहे, अजून हँडरायटिंग गुड आहे, स्पेलिंग मिस्टेक्स ह्या वेळेस कमी आल्यात. ते थोडे थोडे आता फोर्थमध्ये आले जास्त स्पेलिंग वाढलेत ना आणि मोठे मोठे स्पेलिंग.
पण फोर्थमध्ये तू आता म्हणजे पेन्सिलचा यूज करतो ना?
नाही, पेन.
मग? अच्छा, पेनचा यूज करतो, म्हणजे त्याच्यावरून हँडरायटिंग चांगलं यायला लागलं आहे का?
ब्लॅक पेन मिळतो. म्हणजे कसं असतं, जर जेवढी म्हणजे अशी फ्लॅटिंग हे असते ना त्याच्यात निप, तेवढं खराब अक्षर येतं. जेवढी छोटी निप असते तेवढं मस्त अक्षर येतं.
बरोबर आहे.
तर जेवढी छोटी निप असती तेवढं छान हँडरायटिंग येतं.
बर.
तर मी पेंटॉनिक बॉल पेन हा वापरतो, त्यामुळं माझं ते छोटी निप असल्यामुळं चांगलं येतं अक्षर.
बर, अजून काय म्हणतो बाकी?
तसं पेन काय पेन कुठले.
तुला पीटीचे क्लास कोण आहे तुझे शिक्षक कोण आहे पीटीला?
मोहन सर, भगवान सर.
आणि पीटीला तुम्ही काय काय करता?
डॉज बॉल खेळतो, बास्केटबॉल खेळतो.
कसला बॉल?
Dodge ball.
आता हा कसला डॉज बॉल?
डॉज बॉल म्हणजे काय करायचं, एक सर्कल करायचा.
बर.
समजा मुलींचा सर्कल केला, त्याच्यात दोन मुलं जाणार आणि एक बॉल आणला जाणार.
बर. बर. बर.
मग मुलींकडे एक एक करत, म्हणजे समजा आता मी इथं सर्कलमध्ये उभा असलो आणि ती मुली बॉल मारणार, जर मला बॉल बेल्टच्या खाली किंवा मला लागला कुठं पण तर मी आउट असतो.
हां. हां हां.
आणि जर नाही लागला तर ज्याच्याकडे जातो का नाही असा लाईन मध्ये, तो त्याचा बॉल होतो नेक्स्ट.
बर. हां. ओके.
बाकीचे basketball, football, soccer ball, soccer ball.
आणि किती वेळ असतो तुम्हाला पीटीला?
पीटीला 1 तास.
पण मला सांग, तुमच्या स्कूलमध्ये म्हणजे शिस्त लय कडक आहे का नाही?
मारते सर, मारते.
मारते तू बाई? होय, कडक आहे का? कसं काय मारतात? पनिशमेंट काय करतात?
पनिशमेंट मारायचं नाही, उन्हात उभं राहायचं.
मग काय वाटतं तुला, विद्यार्थ्यांना पनिशमेंट केली पाहिजे का नाही केली पाहिजे?
आता काय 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 जण म्हणतात नका करू, काय काय करा म्हणतात.
जाता शिवलं देऊन यायचं त्याला खायचंय.
जपा असू दे, जपा.
हां.
जा.
दे जाई तुला पण नंतर.
बरं, बस प्रियंका, थोडंसं येऊया थोडंसं बसलोय आता खूप वेळ दिवसातनं.
चला की आपण आपलं काम करू हो.
काय प्रियंका, काय म्हणते? तुला पण मिळत नाही बोलायला. चला म्हणलं आज थोडंसं ब्लॉग शूट करूया घरचा. आणि यापुढे जर थोडंसं आपल्या सबस्क्रायबरला सांगा, जास्त सबस्क्राईब करा, जास्त आमचे व्हिडिओ पहा.
आपलं घरचं होत नाही तो व्हिडिओ टाकणं, त्याच्यामुळे तसं होते.
बर, नाही काय हरकत.
लोकांना घरचं बघायला आवडतं.
नक्की मी प्रयत्न करेल प्रियंका घरचं व्हिडिओ टाकण्याचे. थोडंसं बाहेरचं आपला VP blogs Baramati YouTube channel बाहेर पण लोकांना माहीत झालं आहे ना, पण मला वाटतं थोडंसं बाहेरचं पण व्हिडिओ आपण टाकायला पाहिजे, म्हणून मी टाकतो, दुसरं काय नाही.
चला आता आपण मस्तपैकी.
वारीचं जरा थोडं सांग की कसं वाटलं तुला वारीमध्ये? फर्स्ट टाइम तुला नेलं होतं ना मी मागच्या टाइमला.
नाही, काय बोलताय, फर्स्ट टाइम आता किती वेळ दिवस झाले मी जाते. वेदू अभ्यास करून घे, शुद्ध लेखन करून घे.
चला
किती
छोटी बुक,
बाय.
दिवस झाला आपण जातोय वारीला?
छोटी बुक केली मी, मला मोठी बुक नाही आवडत.
तुझ्या चॉईसने घेतलेली का नाही तो मोठी बुक?
काय? मोठी बुक घेतलेली.
म्हणजे किती चापत्या छोटी बुक म्हणून नाही, मोठीच करायची जा.
मोठ्या बुक मध्ये ना बुकचं स्कूलच आहे.
प्रियंका बोल की, काय म्हणते तू?
मला काय आज तुमचं कळानाच गाड्या रील्स काढायच्या म्हणला आणि बोल की तू मेकअप करून मला बोल की.
<laughs>
मी या बुक मध्ये लिहिणार हो.
तर मित्रांनो मला तुम्ही सांगा, थोडासा टाइम मिळाला
टक्कल पडला टक्कल माणसाला इथं केस गेली पाक सगळी सांभाळून सांभाळून घर सांभाळून सांभाळून माणसं
ऐका की बघा काय म्हणते, बघा कमेंट करा नक्की. काय मी म्हणजे काम करत नाही तुला असं म्हणायचं आहे का?
कामाचं वस्तू नाही.
मग
कंटाळ.
मग मला सांगा मित्र, थोडा टाइम मिळाल्यानंतर ना आपण कसं गप्पा मारत बसत. मग आज म्हणलं चला
अजून तुम्हाला सांगते, आम्हाला यूट्यूबच्या फर्स्ट पेमेंटचं गिफ्ट घ्यायला जायचंय, ती सुद्धा वेळ मिळाला नाही. म्हणजे बघा इतकं आमचं बिझी शेड्यूल झालंय.
नाही घ्यायचं मित्रांनो.
ते कमेंट करून सांगा प्लीज, लवकरात लवकर घ्या म्हणून, आणि त्याचा आम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवा म्हणून.
आणि अजून एक कमेंट करा की ते गिफ्ट काय घ्यायला पाहिजे, हे पण महत्वाचं आहे.
ते
गिफ्ट केवढं किती प्राईजमध्ये पाहिजे आणि केवढं पाहिजे प्राईज. तुम्ही जर काहीतरी मागितलं म्हणजे मला इथं फास लागेल की असा काय किती बघा मित्रांनो किती असतं बरं, ह्यांना कसं सांगायचं बरं, आपण किती बाहेरची कामं करतो, आपल्याला किती लोड असतो, कसं ह्यांना सांगायचं कळतच नाही राव.
फास नाही लागत, काही नाही फास लागत. चला घ्यायचंय लवकरात लवकर गिफ्ट घ्यायचंय, पण जरा हाय थोडंसं बजेट जुळवा जुळवी, त्याच्यामुळं त्याच्यात इन्क्लूड करायचंय वारी.
असं आहे. बरं ऐक की प्रियंका, ती जुडे म्हणून आले लिपस्टिक लावली काय आज, लय भारी दिसते.
नाही जुडीओ म्हणून आणली तर
मग
मी अशी सेपरेट घेतलेली.
आणि महत्वाचं बघा मित्रांनो, प्रियंकाला खूप छंद आहे बाहेरचे असे शॉपिंगचे ब्लॉग्स बघायचे. त्याबद्दल विचारूया जरा, पुण्यामध्ये जरा सारखं म्हणते मला असं
कशाला काय हो, कशाला कुणाचं नाही व्लॉगमध्ये घ्यायचं, ते कसं ज्याचं त्याचं पर्सनल असतं ना.
मी ती नाही म्हणत, शॉपिंगचं म्हणतोय. तुम्ही कुठं तरी मागवता ना, मग ती शेवटी
हां शॉपिंग ती ज्याची त्याची असतं ती शॉपिंग. चला
बर बरं चला मित्रांनो, आता काय प्रियंका सारखं चला चला म्हणते म्हणल्यावर तर जावं लागणार आहे. काय आता बघा काय रील्स करते कसे करते सगळं आता पाहणारच आपण.
कळणार आहे नक्की रील्स बघा, तुम्हाला आवडतीलच. आणि जे कोण नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या मराठी माणसाला पुढे जाण्यापासून थांबवू नका, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि रील्सला लाईक करा. धन्यवाद.
रील्सला लाईक करूया, पण मला काय वाटतं माहिती आहे का, की कुठं आपण इंस्टाग्रामला रील्स वगैरे करतो ना, थोडी भीती पण वाटते मनामध्ये की आपला अकाउंट हॅक नको व्हायला.
आपल्या यूट्यूब रील्स टाकायचं असलं तर.
हां, यूट्यूबला वगैरे टाकूया. तर आता काही बाहेर अंधार पण पडला आहे. आम्ही आता इथंच कुठं काहीतरी एक शूट करतो आणि हा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, आता आमचा वेद अभ्यास करायला कसा बसलेला आहे. त्याला सुरुवात झाली आता अभ्यासाची.
सुरुवात नाही, बुक बघतोय.
बुक बघतोय. चला ओके, ठीक आहे. तर नक्की हा आमचा ब्लॉग बघा सगळ्यांनी आणि सर्वांचं
वेद नोटबुक दिल्या का सगळ्या कम्प्लीट केलेल्या?
हा, चेक.
प्रेम.
आणि बाकीच्या उद्याच्याला राहिलेल्या सगळ्या बघितल्या का? कुठल्या इनकम्प्लीट राहिली का म्हणून? नाही ना कुठलीच?
नाही, मी बघितलं, नव्हती कुठलीच.
हा, जेवाचे जेव्हा चेकिंगला गेले पाहिजे का?
ती तुला हिंदीचं सांगितलेलं ते पर लास्ट पिरियडला कळलं, त्यामुळे ते उद्याच होईल.
बर चला करा बाय.
चला बाय.
माझ्या
ब्लॉग एंड करूया आपण. चला सगळ्यांनी सांग की.
बाय.
मस्त राहा, स्वस्थ राहा, खुश राहा,
मस्त राहा
आणि मी अभ्यास करतो म्हणावं.
आनंदी राहा. Be happy, be positive.
आणि healthy.
थांबा थांबा, त्याच्यावर मला दोन शब्द बोलून द्या. आनंदित तर राहायचंच आहे, महत्त्वाचं पॉझिटिव्ह असेल तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतात.
लाईफ is काय म्हणतात ना?
Life is not once more.
आणि आता एक minute थांबा थांबा थांबा, अजून एक माझा आत्ता रिसेंटलीच एक माझा छोटा 3 मिनिटाची मिनी ब्लॉग येतोय, सगळ्यांनी बघा नक्की.
अनप्रेडिक्टेबल ना? Life is no predictable.
कारण काय करतो Priyanka, तुम्हाला सांग, आपलं शरीर आहे, शरीराची जशी आपण काळजी घ्यायला, गाडीची आपण काळजी घेतो तुम्ही टू व्हीलरची वगैरे, शरीराची काळजी घ्यायला पाहिजे का नाही?
Life is not once more. तसं
शरीराची काळजी म्हणजे त्या टॉपिकवर आपण बोलू शकत नाही. म्हणजे कसं आहे, म्हणजे ते खूप कॉम्प्लिकेटेड ही विषय झाला आहे आता आजकालचा.
कॉम्प्लेक्स आहे लय.
म्हणजे हार्ट अटॅकचा म्हणा किंवा कुठलं, म्हणजे लाईफ is no unpredictable झालेलं आहे बरं का.
पण तुला काय म्हणायचं आता he
तुम्ही सांगताय ना.
जी अभिनेत्री आता एक एक्सपायर झाली त्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे?
हां,
तिची लाईफस्टाईल म्हणा किंवा काय म्हणा, काय?
लाईफ
लाईफस्टाईल पण ती ती कसं मग आता का कोण कोण काय म्हणते, तरुण राहण्यासाठी ती इंजेक्शन घेत होती, गोळ्या घेत होती, त्यामुळे. पण म्हातारं जरी झालं तरी जीवन आहे ती जीवन म्हणजे अशा गोळ्या औषधाने ह्याने घेऊन आपण नुसतं दिसण्यावरती नाही, आपल्याला आयुष्य पण तसं दीर्घ आयुष्य पाहिजे ना.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
दिसण्यावरती नाही गेलं पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही हा
दिसायला कितीही खूप सुंदर आहे आणि जर आपल्याकडं आयुष्यच नसेल तर, आणि आपण दिसायला कसंही असू आणि आपल्याकडं खूप लॉंग लाईफ आहे, हे फक्त लॉंग लाईफ पाहिजे का दिसायला सुंदर पाहिजे एवढ्या फक्त.
काय उपयोग आहे त्याचा? मग ह्या दररोजच्या खाण्यातल्या सवयी म्हणून असं होतंय का तुम्ही तुमचं व्यायाम करत नाही त्यामुळे होत आहे? नक्की काय म्हणायचं तुला?
व्यायाम आहे, फॅट आहे, खूप तेलकट खाणं, बाहेरचं खाणं, ह्या गोष्टी आहेत. आणि आता आजकाल ना सगळंच हायब्रिड निघले सगळंच. त्याच्यावर म्हणजे आता आपण हा म्हणजे साधी कोथिंबीर असू द्या, भाजी असू
सगळ्यांना जंक फूड आवडतं.
वेद बघ काय म्हणते यायचा.
द्या, काही जरी असलं ना तरी बघा एक 30 ते 40 दिवसात लगेच विकायला येतं. चला मी आले श्रीचं बघून येते धिंगाणा काय चाललाय खाली.
चला बाय. चला मित्रांनो, तर बघा नक्की आमचा ब्लॉग. सर्वांचं प्रेम तर आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, महत्त्वाचं कमेंट करत चला. सर्वसाधारणमधले आम्ही लोक आहेत, व्हिडिओ करतो, यूट्यूब चॅनल चालू केला आहे, छोटा यूट्यूबर आहे, स्वप्न खूप मोठे आहेत आणि तुम्ही आम्हाला प्रेम दिलं तरच आम्ही पुढे जाणार आहे. असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. चला बाय.